आता झाकण आज मी ना ही kalva fry करणार आहे.
थोडं पाणी पण सुटलं वाटेल ना.
हे बघा केवढी मोठी कालवं आहे ती बघा ही. आणि ही कालवं ना आम्हाला विकत मिळाली इथे. तर ही ना
200 रुपयाला डझन.
200 रुपयाला 12 आहे ती. ही बघा, ही स्वच्छ धुवून घेतली. ह्याला कपचे असतात ना ते कसं काढून स्वच्छ धुवून घेतात. आणि ह्याला ना सारखं असं पाणी सुटतच राहतं की ते आपण काढलं तरीसुद्धा. तर आता ही फ्राय कशी करायची बघा ह्याला. तर ह्याच्यात ह्या तिखट मसाला आहे, हे आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं हे आहे, पेस्ट आहे आणि मीठ आहे. आणि हे मी लिंबू घेते, हे लिंबाचा अर्धा लिंबाचा रस. हे सगळं मिश्रण ना ह्याला लावून ठेवणार आहे. आणि हे लावून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि नंतर मग आपल्याला हवी तेव्हा आपण ती फ्राय करायची. त्याच्यात चांगलं मीठ आणि मसाला त्याच्यामध्ये मुरेल. हे बघा, हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं सगळं, कारण मीठ लागायला पाहिजे त्याला ना म्हणून. ही मोठी कालवं जी असतात ना ही समुद्रात ना खोल समुद्रामध्ये खडक असतात म्हणजे त्याच्यातनं काढतात ही. ते बघा ही ना जरा खाडीमध्ये, हां.
किंवा खाडीमध्ये असतात. खाडीचा जो हे असतो ना त्याच्यात असतात ते.
तर हे बघ केवढा साईज आहे त्याची बघा मोठी. तर ही ना जरा
ह्याच्यापेक्षा पण मोठे असतात.
ही ना शिजायला जरा चिवट चिवट असतात ती.
चिवट.
मग ह्याला ना आपण पॅनवर घातल्यानंतर वर झाकण ठेवून चांगली शिजवायची. आणि ह्यात रवा आणि तांदळाचं पीठ आपण जसं हिरवी मासे कसे फ्राय करतो त्या पद्धतीने करायचं. पण ह्याला असं लावून ठेवायचं म्हणजे काय होतं, ह्याला चांगला मीठ आणि मसाला चांगला तिखट आलं लसूण सगळं लागतं. हे बघा खूप महाग असं बाहेर जर तुम्ही डिश घ्यायला गेलात ना तर तुम्हाला 4 kalva fry केलेली 500 रुपयाला मिळतील. आपण घरात घेतो करतो ते आपलं मनापासून आपलं हे होतं.
ह्यापेक्षा जे मोठे असतात ना त्याच्यात नंतर मग मोती वगैरे कधी कधी सापडतात त्या कालवांच्या ह्याच्यामध्ये.
ह्याला पाणी सुटेल म्हणून ना आपण हे लावलेलं ना सगळं हे मीठ मसाला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं की त्याला पाणी सुटत नाही मग. हे बघा,
तर आपल्या चॅनलवर माशांचे ऑलमोस्ट सगळे प्रकार आम्ही दाखवलेले आहेत. नदीतले मासे, समुद्रातले मासे, सुके मासे सगळे दाखवले, सगळे प्रकार दाखवलेले आहेत.
आणि तुम्हाला मी कालवात
नंतर कालवाचं आपण तिखलं पण तुम्हाला दाखवलेलं आहे कसं बनवायचं ते.
हे बघा,
तर तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तेव्हा बरेचसे नॉनव्हेजचे जे भरपूर तुम्ही सांगता कमेंटमध्ये जे जे प्रकार ते आपल्या चॅनलवर आपण ऑलरेडी दाखवलेले आहेत.
हे बघा, हे तसं असं मीठ मसाला लावून ह्याला ना हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे ह्याला पाणी सुटणार नाही.
आता नंतर तुम्हाला आम्ही जेव्हा फ्राय करणार ना तेव्हा तुम्हाला दाखवतो.
फ्राय कर. बघा आपण कालवाना लावून ठेवलं होतं सगळं मीठ मसाला. आता इकडे बघा आता कोटिंगसाठी हे तांदळाचं पीठ आहे, रवा आपल्याला जसं हवं आहे तर मी करून ठेवणार आहे, म्हणजे कधी पण आपल्या उपयोगी पडतं ना म्हणून. तर हे तांदळाचं पीठ, रवा हे मी घेते 4 चमचे आणि 3 चमचे रवा घेतला आहे. एक मोठा चमचा तिखट घे, नुसतं मिरची पावडर, हळद आणि थोडंसं याच्यामध्ये मीठ घालणार आहे, कारण ह्याच्यासाठी मीठ हवं आहे. आपण ह्याला माशाला लावून ठेवलेलं आहे,
हे तुम्ही जर असं बनवून ठेवलं तर तुम्ही बटाट्याच्या कापांना पण वापरू शकता.
सगळ्याला मिळतं हे. हां, आता मी बनवून ठेवणार आहे, बाकीचं डब्यात भरून ठेवणार आहे.
बघा असं असं करून ठेवायचं. हे प्रत्येक वेळेला करायला नको, आपला कधी पण कापं करायची असतील बटाट्याची किंवा मासे फ्राय करायला मिळतं. हे असं हे लावून झाल्यानंतर बघा इथे मी तवा हे पॅन तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. हे अशी मिळाली ही ना अशी कालवं ही ह्याची शिजवण्यापेक्षा ना ही फ्रायच करायची, छान लागतात. शिजवलं तर जरा थोडीशी रबरसारखी अशी म्हणजे ह्या पद्धतीने सगळ्यांना मी हे मसाला हे कुटिंग लावून घेते, नंतर दाखवते.
ह्यापेक्षा पण मोठी मिळतात, पण ती अजूनच ह्याच्यापेक्षा जास्त चिवट लागतील शिजायला.
त्याचे मग पीस करून टाकायचे, दोन दोन तीन तीन पीस करायचे त्याचे. पण ही छोटी कालवं असतात त्याचा आपण करतो ना कालवं काय ते मसाला वगैरे भारीच लागतात एकदम.
आणि मुंबईची जी कालवं असतात त्यापेक्षा आपल्या इकडच्या कालवांना चव चांगली असते, कारण इथलं समुद्राचं पाणी स्वच्छ असतं.
एकदम स्वच्छ, एकदम स्वच्छ,
मुंबईतल्या कालवांमध्ये कसं केमिकल्स आणि ते घाणेरडं पाणी असतं, त्यामुळे त्यांना तेवढी चव लागत नाही. पण आपल्याकडची ही देवगड साईडची वगैरे जी कालवं आहेत ना, त्यांना खूप चांगली चव असते, कारण पाणी स्वच्छ असतं आणि एकदम क्लिअर पाणी असतं, तर कुठलीच घाण नसते. आणि कालवही खडकाला अशी चिकटलेली असतात, ती काढून मग तिथलं फोडावं लागतं, जरा मेहनतीचं काम आहे हे पण.
म्हणूनच ती महाग असतात.
बारकी कालवं तर मिळतात आपल्याला खडकांच्या बाजूला जेव्हा ओहोटी लागते तेव्हा, पण ही कालवं जरा आत पाण्यात जाऊन काढावी लागतात.
कडेला.
आताच त्याला किती छान कलर आलाय बघा.
आता हे ना गॅस एकदम कमी ठेवलाय आणि वर झाकण ठेवून आपण शिजून घेऊया. त्याला 4-5 मिनिटं असंच ठेवून देऊया. हे बघा
कालवांचा असा एक वेगळा वास त्याला येतोय आता. थोडं पाणी पण सुटलं वाटतं त्याला ना,
आता झाकण ना पाणी सुटतं त्याला, कारण ह्याच्यात ना आपण मीठ लावलं नाही लावलं सुद्धा ना त्यात पाणी येतच असतं त्या कालवातनं.
म्हणजे पाण्यातच असतं आतमध्ये.
हे बघा, आता कालवं भाजून एक 10 एक मिनटं झाली आहेत, 10-15 मिनटं. छान ती आवळली आहेत. आता शिजली काय?
कोलंबीसारखी.
हां, कोळंबीसारखी आवळली आहेत ती. अजून थोडा वेळ आपण ठेवून बघूया. आणि आता ती शिजली आहेत की नाही हे आपल्याला आश्वी सांगणार खाऊन. आता आश्वी आली आहे कणकवलीला, सुट्टी पडल्या म्हणून. आता आश्वी आपल्याला सांगेल कसे झालेत ते. आश्वी बघ, गरम आहे हा, हळू खा.
हम्म.
शिजले आहेत,
छान आहे.
चवीला कसे झाले आहेत?
एकदम.
तर मंडळी हे बघा, kalva fry ही तयार झालेली आहेत. तर आईने तुम्हाला जशी दाखवली तशी तुम्ही ती नक्की करून बघा. आता मी याची चव घेऊन बघितली तर अतिशय छान झाली आहेत, खूप छान शिजली आहेत, अजिबात चिवट लागत नाही आहेत. तर तुम्ही पण ती अशाच प्रकारे नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमच्या चॅनलवर इतरही माशांचे, चिकनचे, मटणाचे विविध पदार्थ आहेत, तेही तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.